यानंतर आपण थेट जातोय, Sunil Tatkare बोलतायत.
काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुका पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी लढणार आहे. या उलट अधिकृतपणाने मी एक विधान नक्कीच करेन की महाविकास आघाडीमध्ये जितक्या जागांच्या वरती सहमती झाली असेल त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बाबतीमध्ये सहमती त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु महायुतीच्या सरकारने अलीकडच्या कालावधीमध्ये जे काही लोकोपयोगी निर्णय घेतलेले आहेत, या निर्णयाच्यामुळे प्रचंड प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये एक अनुकूल असं वातावरण महायुतीला झालेलं आहे. आणि ज्यावेळेला नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील त्याला राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी येईल अशा पैकीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे राज्यावरती सत्तेवरती येण्याची दिवास्वप्न बघणारे 5-5 6-6 मुख्यमंत्री आज एकदम हवालदिल झाले असल्यामुळेच अशा पैकीच्या बातम्या पेरण्याचं काम विरोधकांच्याकडनं त्या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतं आहे. हे सगळं ऐकल्यावर पाहिल्याच्या नंतर मनोरंजन झाल्यासारखं वाटतं.
एक मुद्दा असा त्यावर चर्चेत आहे की नितेश राणेंसारखे नेते वारंवार विधानं करतात, त्या संदर्भात तुम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे. वस्तुस्थिती अजितदादाही खुल्या मंचावर याबाबत भाष्य करतायत, पण अल्पसंख्याकांच्या संदर्भात भाजपाचेच नेते वारंवार भाजपची भूमिका मांडतायत, त्याच्याबाबतची तुमची भूमिका ठोस आहे नाही किंवा त्यावर काही पाऊल घेतलं जाणार?
जी काय वक्तव्य या संदर्भामध्ये होत आहेत त्या बाबतीमध्ये शिवसेनेचे सुद्धा प्रमुख नेत्यांनी जाहीरपणाने भूमिका व्यक्त केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा नेतृत्वाने या संदर्भामध्ये जाहीरपणाची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे <clears throat> महायुतीच्या एकसंघ भूमिकेवरती कुठल्याही पैकीचं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होणार नाही.
आणि वारंवार संजय राऊत जे विधान करतायत की तुम्ही वेगळ्या जाण्याची भूमिका आहे, संजय राऊतांचा सकाळपासून तो दावा परत सुरू होतो की तुम्ही वेगळे जाण्याची भूमिका आहे, तुम्हाला वेगळं ठेवलं जाईल असं म्हणलं जातं.
संजय राऊतांनाच काल परवा जी चपराक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून जी मिळाली, काँग्रेस पक्षाकडनं जी मिळाली, त्याने आपले राजकीयदृष्ट्या गाल सांभाळावेत, मग त्यांनी महायुतीची त्या ठिकाणी काळजी करावी. स्पष्टपणाची भूमिका आहे की त्यांनाच त्यांच्या आपसामध्ये नेमकं कोण दावा ते करतात मुख्यमंत्रीपदाचा उमेदवाराचा. काँग्रेसमध्ये सुद्धा मुख्यमंत्रीपदाचे अनेक उमेदवार आहेत, इतरही पक्षामध्ये त्या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीचं वातावरण ज्या ठिकाणी सुरू आहे त्यांनी महायुतीच्या बाबतीमध्ये काही भाष्य करण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही देखील जाहीर सभेमध्ये असं म्हटलं होतं की पक्षातला जो बेशिस्तपणा आहे तो खपवून घेतला जाणार नाही. दादांनी सुद्धा त्याच नेत्याच्या संदर्भातलं जे वक्तव्य केलेलं आहे, तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल किंवा ज्या पदाधिकाऱ्याबद्दल बोलत आहात त्याच्यावर तुम्ही कारवाई करण्यावर ठाम आहात का? काही कारवाई होणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही हा स्पष्टपणाची भूमिका प्रदेशाध्यक्ष या नात्याने माझी आहे, राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आदरणीय अजितदादांची आहे, कार्याध्यक्ष या नात्याने प्रफुल्लभाईंची आहे, पक्षाच्या संसदीय मंडळाची भुजबळ साहेबांसहित आमच्या सर्वांची त्या ठिकाणी आहे. म्हणून आपण जे काय बोलतात त्या संदर्भातला पूर्णपणाचा अहवाल मागून घेऊन त्या बाबतीतली उचित कारवाई ही नक्की त्या ठिकाणी केली जाईल.
काँग्रेसमध्ये आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे की जे मुख्यमंत्रीपद असणार आहे ते सत्ता आल्यानंतर काँग्रेसकडे असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीमध्ये जर सत्ता आली तर कुणाकडे जाईल मुख्यमंत्री?
जे मिळणारच नाही त्याच्याबद्दल चर्चा होते आहे, याच्यासारखा दुसरा कुठला राजकीय विनोद असू शकत नाही आणि असे विनोद रोजच घडत जावोत अशीच आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे.
सुप्रिया सुळे त्याचसोबत रश्मी ठाकरे यांची भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले. कसं पाहता याकडे? निवडणूक तोंडावर असताना महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी महिला मुख्यमंत्री देण्याचं किंवा तशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्याचं.
कसं आहे, प्रत्येक पक्षाचा अतिउत्साही कार्यकर्ता आपल्या पद्धतीच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करत असतो, तो भाग अलाहिदा. पण महाविकास आघाडीमध्येच या एका पदावरना किती सुंदर पद्धती संधी आहे हे आपण त्या ठिकाणी अनुभवतो.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की रेल्वे अपघात सतत वाढत आहेत आणि त्याच्यात काल एक महत्त्वाची बाब समोर आली आहे की रेल्वे ट्रॅकवर गॅस सिलेंडरचा बाटला जो तो आढळला आणि त्यात जी रेल्वे येत होती ती जवानांची रेल्वे येत होती. नेहमी या रेल्वे मंत्र्यांवर टीका महाविकास आघाडीकडून केली जाते, पण कालची घटना खरंच गंभीर, कसं बघतात याला?
नाही, ही खरंच गंभीर घटना आहे.